नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती बघत आहोत आणि त्यामध्ये आपण आता काय बघत आहोत तर जे तीनशे सराव प्रश्न सरांनी दिलेले आहेत पुस्तकामध्ये ते आपण बघत आहोत. तर आधीच्या चार व्हिडिओमध्ये तीस तीसचा ग्रुप करून मी एकशे वीस प्रश्न आधी कव्हर केलेले आहेत. आता मधले मी काही सोडले आहेत आणि आज दोनशे एकतीसाव्या प्रश्नापासून घेती आहे. तर मग उरलेले मधले प्रश्न पण मी घेणार आहे, पण सिक्वेन्सने जायचं सोडून मी जरा मध्येच उडी मारली आणि दोनशे एकतीसाव्या प्रश्नापासून आज स्टार्ट करूया. बरं, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मला तुम्हाला पुन्हा एकदा, आधी पण मी आभार मानलेच होते, पण पुन्हा आज अगदी मनापासून पुन्हा <clears throat> तुमच्या भरघोस प्रेमासाठी, तुम्ही ज्या कमेंट्स करताय त्यासाठी, तुम्ही शेअर्स पण करता आहे व्हिडिओ हे पण मला समजतं आहे, लाईक्स पण तुमचे दिसत आहेत, पण याहीपेक्षा पलीकडे तुम्ही ज्या भावना मला बोलून दाखवता ना, ज्या काही बोलून दाखवता त्या इतक्या माझ्या मला खरंच खूप छान वाटतं आणि त्यामुळे मग मला असं वाटतं अरे कोणीतरी व्हिडिओची वाट बघतंय, आपल्याला पण अजून ग्रीप घ्यायची आणि आपल्याला पण पटापट व्हिडिओ बनवायचे आहेत. बरं, या सगळ्यांमध्ये माझ्याकडून कुठे दिरंगाई होते का, त्याचे चान्सेस दहा पंधरा टक्क्याचे असू शकतात, पण मी खरंच खूप सारी ॲडजस्टमेंट करून पटापट व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करत असते. म्हणजे बाकीच्या गोष्टी सोडून जसं होईल तसं पटकन कसा मी व्हिडिओ टाकेल, कारण खूप मुला मुलींच्या कमेंट्स येत आहे आणि अगदी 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 मनापासून कमेंट्स केलेल्या आहेत तुम्ही, त्यामुळे खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. तर तुमच्या कमेंटमुळे मला काय समजतं माहिती आहे का, की तुम्हाला मी शिकवलेलं समजतं आहे आणि मी शिकवल्या जे शिकवते आहे, मी जे व्हिडिओज आणते आहे त्याच्याने तुम्हाला अभ्यासाला खरंच मदत होते आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे मला पण छान वाटतं आणि मला पुढचा व्हिडिओ आणण्यासाठी खरंच म इच्छा होते, पुढचा व्हिडिओ मी पटकन कधी घेऊन येईल. तर दुसरी गोष्ट ही की माझा प्रॉब्लेम असा असतो की मी ट्रिक्स जेव्हा बनवते ना, किंवा म्हणजे सगळ्याच गोष्टी ट्रिक्सने नाही, काही गोष्टी मी लॉजिकने पण तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. पण ट्रिक्स बनवताना कसं असतं, मी फार विचार करते की कोणत्या ट्रिक्सचा कोणता गैरअर्थ नको निघायला, कोणाच्या भावना नको दुखवायला, किंवा किळसवाणी एखादी ट्रिक नको, डिसेंट ट्रिक्स बनवायच्या असतात मला आणि सोप्या पण बनवायच्या असतात. त्यामुळे त्या पद्धतीने मला मेंदू कार्यरत ठेवावा लागतो आणि मग <clears throat> मग मी व्हिडिओ घेऊन येत असते, मग ते कोणत्याही सब्जेक्टचे असू दे. आता तुम्ही मला current affairs च्या सिरीजला भरघोस प्रतिसाद देताय त्यासाठी पुन्हा एकदा धन्यवाद. पण माझ्या डोक्यात अजूनही बा बाकीचे प्लॅनिंग आहेत. आज एका स्टुडंटने बोलून दाखवलं की ऑल सब्जेक्टचे घ्या, तर आहे माझ्या डोक्यात ते प्लॅनिंग. पण तुम्ही जर कमेंट करत गेले, तुम्हाला हे समजतंय, आवडतंय, हे मला जेव्हा कळतं ना, तर तेव्हा मला ते पुढे कॅरी ऑन करायला खूप चांगलं वाटतं. ठीक आहे. दुसरी एक गोष्ट एक सांगून ठेवायची आहे तुम्हाला की तुमच्या जेवढ्या कमेंट मला व्हिजिबल होता ना माझ्या अकाउंटला, त्या सगळ्यांना एकूण एक एकूण एक कमेंटला मी उत्तर देत असते. सपोज समजा एखाद्या कमेंटला उत्तर दिलं जात नसेल तर असं समजा की ती कमेंटच मला व्हिजिबल होत नाही आहे. कधी कधी काय होतं, तिथे कमेंटच्या इथे एक आकडा दिसतो, कोणाची तरी कमेंट आली आहे, पण मी जेव्हा क्लिक करते तेव्हा तिथे कमेंट दिसत नाही. तुम्ही केलेली असते पण दिसत नाही, असं होतं. त्यामुळे कोणी या गोष्टीचं वाईट नका वाटून घेऊ की मॅडमने बाकीच्यांना रिप्लाय दिला, माझ्या ह्याला नाही दिला, तर ते मिसअंडरस्टँडिंग राहील. मी प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देते, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट असंही होऊ शकतं की तुमच्या कमेंटला मी आन्सर दिलं पण तुम्हाला माझी व्हिजिबल होत नाही, असेही चान्सेस असतात. त्यामुळे कोणीही, मी पण गैरसमज करून घेणार नाही, तुम्ही पण गैरसमज करून घेऊ नका. आणि सध्या तर आपण कमेंट थ्रूच एकमेकांशी म्हणजे कम्युनिकेशन करतो आहे. मी बघते असा प्लॅटफॉर्म तयार करावा लागेल जेणेकरून आपण सगळे एकत्र बांधले जाऊ आणि आपल्याला एकत्र चर्चा करता येईल. लाईव्ह सेशन काही घेता येत असतील तर बघू. आणि बाकी माझं टेलिग्राम चॅनल तर नाही आहे, मग पण मी प्रयत्न करते ॲटलिस्ट, म्हणजे टेलिग्राम चॅनलचा माझा उद्देश यासाठी असेल की समजा मी एखादा आठवडा नसेल, एखादा महिना नसेल, समजा असं झालं तर ही गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचावी सगळ्यांपर्यंत, तर मग असे नोटिफिकेशन तिकडे माझ्याकडून दिले जावे. तर मग ह्यासाठी माझा उद्देश आहे की एखादा सोशल मीडिया मला ॲक्टिवेट करावा लागेल. तर मग बघू, मी स्टेप बाय स्टेप ते करते. थोडं तीन चार मिनटं जास्त बोलल्या गेले, तुमचा वेळ घेतला मी, त्यासाठी सॉरी, पण हे सांगणं मला खूप गरजेचं होतं. आणि पुन्हा एकदा तुमच्या प्रेमासाठी मी खूप खूप आभारी आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा दोनशे एकतीसावा प्रश्न आहे, जी सेवन समूहाचे सन दोन हजार चोवीसचे संमेलन कोणत्या देशात आयोजित करण्यात आले होते? तर इटली. फ्रेंच ओपन दोन हजार चोवीस ही टेनिस स्पर्धा कोणत्या खेळाडूने जिंकली? तर कार्लोस अल्कराज. खालीलपैकी कोणते बल हे भारतीय केंद्रीय सशस्त्र पोलीस बल नाही? तर त्याचं उत्तर आहे राष्ट्रीय रायफल्स. हां, राष्ट्रीय रायफल्स नाही आहे, आसाम रायफल्स आहे, नीट लक्षात ठेवा. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? तर शेकरू. भारत व मंगोलिया यांच्यामधील सैन्य अभ्यास कोणता? तर नॉमॅडिक एलिफंट. सैन्य अभ्यास मी घेणार आहे ह्याच सरांच्या पुस्तकातले, तेव्हा मी तुम्हाला ट्रिक्स सांगेल, इथे नाही सांगत. नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आली? तर सुजाता सौनिक. देशातील पहिल्या स्वदेशी बनावटीच्या असॉल्ट रायफलचे नाव काय? तर उग्रम. ठीक आहे, उलटा प्रश्न पण विचारू शकता की उग्रम काय आहे, तर मग हे माहिती पाहिजे काय आहे असॉल्ट रायफल. नुकताच स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस कुठे उभारण्यात आला? तर आंध्र प्रदेश या राज्यात. हां, स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस. नंतर पुढचा प्रश्न आहे, बारसू रिफायनरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात प्रस्तावित आहे? तर रत्नागिरी. नीट लक्षात ठेवा, रत्नागिरी. बारसू रिफायनरी प्रकल्प रत्नागिरी जिल्ह्यात प्रस्तावित आहे. जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? तर दक्षिण सुदान.
श्रीमती the Damayanti तांबे कोणत्या खेळ खेळात राष्ट्रीय विजेता होत्या? तर बॅडमिंटन. नीट लक्षात ठेवा, बॅडमिंटन. खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत? आता <coughs> या प्रश्नात उत्तर काय दिलंय? अ ब क. पण मी गुगल सर्च केलं तर हे चारही खेळाडू आहे ना महाराष्ट्राचे आहे. इनफॅक्ट पंकज अडवाणीला तर the prince of Pune असं म्हटलं जातं. त्यामुळे सगळेच, तर मला असं वाटतं बाय मिस्टेक उत्तर एक दिलं असेल, याचं उत्तर दोन असावं, अ ब क ड. तरी तुम्ही क्रॉस चेक करून मला कमेंटमध्ये सांगू शकता माझं जर काही चुकत असेल तर. पण मी तर गुगलवर सर्च केलेले आहे, सगळेच्या सगळे महाराष्ट्राचे खेळाडू आहेत. ठीक आहे. खालीलपैकी खालीलपैकी कोणकोणते खेळाडू महाराष्ट्राचे आहेत म्हटलं आहे? विल्सन जॉन, धनराज पिल्ले, अपर्णा पोपट आणि पंकज अडवाणी. ठीक आहे. पुढे सन दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाली? तर दोन देशात, न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. सोपं आहे लक्षात ठेवायला, कारण शेजारी शेजारीच देश आहे. वरती ऑस्ट्रेलिया आहे आणि ऑस्ट्रेलियाच्या I think आग्नेय दिशेला, आग्नेय बरोबर, आग्नेय दिशेला मग न्यूझीलंड आहे किंवा खाली म्हणता येईल, हां, न्यूझीलंड आहे. राहील लक्षात? तर मग कसं लक्षात ठेवा, दोन हजार तेवीसमध्ये फिफा महिला फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात झाली? तर न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलिया. आता कसं लक्षात ठेवा की महिला महिलांनी ट्रिप काढली फॉरेनची आणि कुठे गेल्या? न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियाला गेल्या आणि तिकडे जाऊन काय केलं त्यांनी? फुटबॉल खेळल्या, असं लक्षात ठेवा. मग फिफा महिला फुटबॉल स्पर्धा न्यूझीलंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये पार पडली. पुढे पुढे बघूया. खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम केले नाही? हां, खालीलपैकी कोणी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम केले नाही? तर राजीव महर्षी यांनी काम केले नाही. बाकी तीन जे आहे त्यांनी केले, V S Ramadevi, Sushil Chandra, V S Sampath. त्यानंतर सध्या भारतात किती राज्य व संघराज्य आहेत? तर आठ, अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश. त्याच्यानंतर कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकलेल्या भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबवण्यात आले? ऑपरेशन वंदे भारत. ठीक आहे. तर तर ह्या प्रश्नावरून मी तुम्हाला माझाच एक व्हिडिओ दाखवते. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की अशा प्रश्नांनी ह्या छोट्या छोट्या शॉर्ट्सने व्हिडिओ म्हणजे आपल्या पेपरमधले उत्तरं सुट सुटतात. आता बघा, इथला प्रश्न काय आहे? कोविड नाईन्टीन महामारीमुळे परदेशात अडकल्या भारतीयांना परत आणण्यासाठी खालीलपैकी कोणते अभियान राबविण्यात आले? तर ऑपरेशन वंदे भारत. मी व्हिडिओ काय बनवला आहे? ऑपरेशन समुद्र सेतू आणि वंदे भारत असा तो व्हिडिओ आहे. म्हणजे दोघांचं कंपॅरिझन केलेलं आहे. मी जस्ट चालू करून दाखवते.
ऑपरेशन समुद्र सेतू आणि वंदे भारत मिशन बघणार आहोत. दोघांमध्ये सिमिलरिटी ही की दोन्ही ऑपरेशन कोविड नाईन्टीनच्या काळात भारतीयांना परदेशातून मायदेशी आणण्यासाठी राबवण्यात आले होते आणि बेसिक डिफरन्स असा की ऑपरेशन समुद्र सेतूमध्ये जलमार्गाद्वारे आणि वंदे भारत मिशनमध्ये हवाई मार्गाद्वारे भारतीयांना परत आणण्यात आले. धन्यवाद. तर मला सांगण्याचं
ये गाना अगर आप इसके।
तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की मी असे पण व्हिडिओ बनवत जाईल शॉर्ट्समध्ये ज्याचा उपयोग होतो. म्हणजे राज्यसेवेला जो प्रश्न विचारला होता की तर मी काय म्हणत होते, राज्यसेवेला एक प्राचीन इतिहासावर, प्राचीन मध्ययुगीन इतिहासावर एक प्रश्न विचारण्यात आला होता, ज्याच्यात विचारलं होतं की हर्षवर्धनाचे काव्य, तर काव्य किंवा त्यां त्याचं लिखाण काय आहे त्याच्यावर आला होता. तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेलाच होता. पेपर होण्याच्या काही दिवस आधी मी तो व्हिडिओ बनवला होता आणि पेपरला तो प्रश्न आला होता. मला खरंच खूप आनंद झाला होता. मी तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवते. नमस्कार, आपण हर्षवर्धन या राजाने लिहिलेली तीन नाटकं बघणार आहोत आणि ती संस्कृत भाषेत होती. ती आहे रत्नावली, प्रियदर्शिका आणि नागानंद. तर यावरची ट्रिक आहे, प्रिय रत्नाला पाहून हर्षला आनंद झाला. यावरून प्रियवरून प्रियदर्शिका, रत्नावरून रत्नावली, हर्षवरून हर्षवर्धन आणि आनंदवरून नागानंद अशा पद्धतीने आपण हे लक्षात ठेवू शकतो. आणि हे लक्षात ठेवा की ही नाटकं होती आणि कोणत्या भाषेत होती, तर संस्कृत भाषेत होती. रत्नावली, नागानंद आणि प्रियदर्शिका. आणि कोणी लिहिली आहे? हर्षवर्धन या राजाने. धन्यवाद. तर मला सांगायचं एवढंच आहे की अशा पद्धतीने पण मी छोटे छोटे व्हिडिओ पूर्वीच बनवलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले तर तुम्हाला अजून तुमचे मार्क्स बूस्ट होण्यासाठी मदत होईल. आता आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न आहे, <clears throat> महाराष्ट्रातील संकटग्रस्त महिलांना तातडीने आवश्यक माहिती व सहाय्य मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणती टो कोणती टोल फ्री हेल्पलाईन सुरू करण्यात आली, जी आहे एकशे एक्क्याऐंशी. पुढचं आहे, पंकज अडवाणी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बिलियर्ड्स या खेळाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, व्योममित्र खालीलपैकी काय आहे? तर महिला रोबोट आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पनगारिया. स्वच्छ मुख अभियानाअंतर्गत महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली? तर सचिन तेंडुलकर यांची. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोणत्या विद्यापीठातून डिलीट पदवी प्रदान करण्यात आली आहे? तर डी वाय पाटील विद्यापीठ. ठीक आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कोणत्या विद्यापीठाकडून डिलीट पदवी प्रदान करण्यात आली? तर डी वाय पाटील विद्यापीठाकडून. हां, पुढे भारतीय दंडसंहिता अठराशे साठ, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ या कायद्यात बदल करून दोन हजार तेवीसमध्ये डॅश डॅश हा कायदा डॅश डॅश हा कायदा सं संसदेत पारित करण्यात आला, तर भारतीय न्याय संहिता. भारतातील सुप्रसिद्ध स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर एकशे ब्याऐंशी मीटर आहे. लिग्नोसेट नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह, लिग्नोसेट नावाचा जगातील पहिला लाकडी उपग्रह डॅश डॅश देशाने विकसित केला, तर जपान या देशाने विकसित केला. घटनेच्या कोणत्या कलमान्वये जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देण्यात आला होता, जो सन दोन हजार एकोणावीसमध्ये रद्द करण्यात आला, तो आहे तीनशे, तर त्या आर्टिकल आहे तीनशे सत्तर. पुढे बघूया. नवीन संसद भवनाचे उद्घाटन माजी पंतप्रधान, माजी नाही माननीय पंतप्रधान, नवीन संसद भवनाचे उद्घाटन माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते डॅश डॅश रोजी करण्यात आले, तर अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी. तारीख नीट लक्षात ठेवा, अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी. नंतर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी डॅश डॅश येथे आहे, तर पुणे येथे आहे. दहशतवाद वि दहशतवादासंबंधित गुन्ह्यांचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा, तर N I A National Investigation Agency. त्यानंतर इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर लिऑन, फ्रान्स येथे. नीट लक्षात ठेवा, लिऑन पण कोणत्या देशात आहे? तर फ्रान्स या देशात आहे. मराठी भाषा दिन म्हणून मराठी भाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? तर सत्तावीस फेब्रुवारी. भारतात नव्याने निर्माण झालेल्या राज्याचे नाव सांगा, तर तेलंगणा. सन दोन हजार चोवीसचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार कोणास देण्यात आला? तर रवींद्र शोभने. तर कसं लक्षात ठेवा की रवींद्र नावाचा एक मुलगा आहे, रवींद्र नावाचा एक मुलगा आहे आणि त्याला करवंद खूप आवडतात, करवंद खूप आवडतात म्हणून तो किती करवंद घेतो? चोवीस करवंद घेतो. ठीक आहे, मग याच्यावरून तुम्ही दोन हजार चोवीसचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार रवींद्र शोभने यांना मिळाला हे लक्षात ठेवा. सन दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताने कोणास पराभूत केले? तर दक्षिण आफ्रिकेला. ठीक आहे, सन दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये अंतिम सामन्यात भारताने कोणास पराभूत केले? तर दक्षिण आफ्रिकेला. Chat G P T chat G P T काय आहे? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉक्स. नंतर खालीलपैकी कोणते खेळाडू ऑलिम्पिक पदक विजेते नाहीत? तर मिल्खा सिंग हे. आणि असणारे कोण आहे? अभिनव बिंद्रा, लिअँडर पेस आणि कर्णम मल्लेश्वरी. पुढे बघूया.
सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विजेता कोण? तर सिकंदर शेख. सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये विजेता कोण? तर सिकंदर शेख. त्यानंतर इग्नायटेड माइंड्स या पुस्तकाचे लेखक कोण? तर अब्दुल कलाम. नंतर जलीकट्टू हा महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर तामिळनाडू. ए टी एस कशाचा शॉर्ट शॉर्ट फॉर्म आहे? तर अँटी टेररिझम स्क्वॉडचा. त्यानंतर सन दोन हजार चोवीस साली यापैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार घोषित झाला नाही विचारता येते? पद्मा सुब्रमण्यम यांना. तर कोणाकोणाला दिला आहे? चौधरी चरण सिंग, कर्पुरी ठाकूर, लालकृष्ण अडवाणी यांना. भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण? तर रतन टाटा. भारताच्या राष्ट्रीय गुंतवणूक आयोगाचे पहिले अध्यक्ष रतन टाटा. शांघाय सहकार्य संघटना यामध्ये खालीलपैकी कोणता देश नाही? तर जपान नाही आणि असणारे भारत, पाकिस्तान, रशिया. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचे नाव काय? तर रोहित शर्मा. आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारतातर्फे सर्वात जलद शत जलद शतक बनविणाऱ्या खेळाडूचे नाव रोहित शर्मा. नागालँडच्या नव्यानं घोषित झालेल्या मेलुरी जिल्ह्यात मुख्यत्वे कोण कोणती जमात राहते? तर पोचुरी नागा. नागालँडच्या नव्याने घोषित झालेल्या मेलुरी जिल्ह्यात मुख्यत्वे कोणती जमात राहते? तर पोचुरी नागा. नंतर भारतातील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर अटल सेतू. भारतामधील सर्वात जास्त लांबीचा सागरावरील सेतू कोणता? तर अटल सेतू. पुढे बघूया. एक जुलै दोन हजार चोवीस एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतामध्ये लागू करण्यात आलेल्या प्रमुख कायद्यांपैकी कोणत्या कायद्यामध्ये विविध अपराधांची व्याख्या व शिक्षा कलमे दिलेली आहेत? तर भारतीय न्याय संहिता. भारतीय न्याय संहिता. रशियन बनावटीच्या कोणत्या आधुनिक असॉल्ट रायफलचे उत्पादन भारतामध्ये केले जाते? तर ए के दोनशे तीन, A K two zero three. दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरविणारा जगातील पहिला देश कोणता? तर भारत. दक्ष चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे लँडर उतरवणारा जगातील पहिला देश आहे भारत. <coughs> नागरिकत्व दुरुस्ती अधिनियमानुसार खालीलपैकी कोणत्या देशातील स्थलांतरितांना भारतीय नागरिकत्व मिळण्यासाठी अर्ज करण्याची तरतूद आहे? तर अफगाणिस्तान. चीन, श्रीलंका, म्यानमार यांना अजिबात नाही. अमेरिका राष्ट्राध्यक्ष निवडणूक दोन हजार चोवीस कितव्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक आहे? तर सत्ता सत्तेचाळीसाव्या.
त्यानंतर पुढचा प्रश्न नीट बघा. भारतीय अंतराळवीरांना अंतराळात घेऊन जाण्यासाठी इस्रोद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? तर गगनयान मोहीम राबवण्यात येते. हां, ह्या प्रश्नाविषयी मला सांगायचं होतं की सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे? तर तिसरा क्रमांक आहे. हे कसं लक्षात ठेवायचं? तर लहानपणी आपण सूर्य काढायचो, बरोबर, आणि मग साईडने आपण अशा पद्धतीने ही डायग्राम काढायचो. मी फक्त तीच डायग्राम काढली आणि काय केलं आहे, हे तीन जे दिसत आहेत ॲरो, हे तीन ॲरो आपल्या निदर्शनात येतील अशा पद्धतीने काढले आहेत, जेणेकरून आपल्याला हे लक्षात राहील की सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक आहे, तिसरा. ही डायग्राम फक्त लक्षात ठेवा आणि हे तीन रेज आहे ना जे मी दाखवले आहेत मोठे करून, हे तीन रेज डोळ्यासमोर आणायचे आणि हे बाकीचे तर आहेतच, ठीक आहे. तर मग त्याच्यावरून लक्षात ठेवायचं सौर ऊर्जा निर्मितीमध्ये भारताचा जगात तिसरा क्रमांक आहे. कोणत्या शस्त्राला महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आले? तर दांडपट्टा. नंतर अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू यांच्याबद्दल खालीलपैकी किती तथ्ये योग्य आहेत? तर सगळी तथ्ये योग्य आहेत. ते पंतप्रधानांद्वारे बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्घाटन केले गेले. या सेतूची मुंबईतील शिवडी आणि रायगड जिल्ह्यातील न्हावाशेवा येथे सेवा क्षेत्रे जोडणारी एकवीस पॉईंट आठ किलोमीटर लांबी आहे. पुढचा प्रश्न बघू. हां, खालीलपैकी कोणते इस्रोचे अंतिम वैज्ञानिक मिशन सूर्याच्या विस्तृत अभ्यासासाठी आहे? तर आदित्य एल वन. नासाच्या इंजेन्युइटी अलीकडील बातम्यात आला होता, ते काय आहे? तर मार्सवरील रोबोटिक्स चॉपर, मार्सवरील रोबोटिक्स चॉपर. नंतर खालीलपैकी हुतात्मा दिन कोणता? तर तीस जानेवारी. चंद्रयान मोहिमेतील लँडरचे नाव काय होते? तर विक्रम. मी कसं लक्षात ठेवलंय, विक्रम म्हटलं तर काय, तर विक्रमचा व्ही काढते, हा विक्रमचा व्ही काढले आणि एल काढायचा असेल ना तर इथून खाली रेष देऊन देते, म्हणजे मग लक्षात राहतं विक्रमलाच खालून इकडून अशी हा एल झाला बरं का, फक्त मी असा न काढता असा काढला असं समजा. विक्रमलाच हे असं केलं की मी माझ्या लक्षात राहतं, माझे प्रश्न पण अशा पद्धतीने सुटले आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते. कळलं का तुम्हाला? पुन्हा सांगते. व्ही फॉर विक्रम झाला आणि मग विक्रम कशाचं नाव आहे? तर लँडरचं आहे. मग हा झाला एल, खालून आडवी रेष दिली की, ठीक आहे.
आणि प्रज्ञान, प्रज्ञान कशाचं नाव आहे तर रोव्हरचं नाव आहे. ते कसं लक्षात ठेवते ते पण सांगते. हे बघा काय करते, समजा मी हा पी काढला, पी फॉर प्रज्ञान दिसला तुम्हाला. आणि मग रोवर का रोवर रोवर कशाचं नाव आहे प्रज्ञानचं, किंवा प्रज्ञान म्हणजे काय आहे रोवर आहे. तर मग हा पी काढला आणि पीच्याच पोटात इकडे खाली रेष ओढली की होतो आर. मग अशा पद्धतीने बघा मी आरची ही रेष आहे ना काळ्या याच्याने दाखवली आहे. पी काढला आहे मी पेन्सिलीने आणि आर करताना मी ही ब्लॅक रेषा. मग अशा पद्धतीने मी विक्रम हे लँडर आहे आणि प्रज्ञान हे रोव्हर आहे अशा पद्धतीने मी लक्षात ठेवलं आहे. तुम्हाला सोपं वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने लक्षात ठेवा. पुढे रेमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमन मॅगसेसे यांच्या स्मृती प्रित्यर्थ एकोणावीसशे अठ्ठावन्नपासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते तर फिलिपाईन्सचे. नंतर थॉमस चषक हा कोणत्या खेळाशी संबंधित आहे तर बॅडमिंटनशी. नंतर हा ह्यॉनसॉंग नाईन्टीन हा आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केला आहे तर उत्तर कोरिया. नीट लक्षात ठेवा, उत्तर कोरिया, दक्षिण कोरिया नाही. ठीक आहे. पुढे मोफत गॅस सिलेंडर देण्यासंदर्भातील योजना डॅश डॅश सरकारने दीपन दीपम टू पॉईंट ओ योजना सुरू केली तर आंध्र प्रदेश सरकारने मोफत गॅस सिलेंडर्स देण्यासंदर्भात. गरुड शक्ती सराव दोन हजार चोवीस कोणत्या देशाने आयोजित केला आहे तर इंडोनेशियाने. <coughs> अलीकडेच निधन झालेले विवेक देबरॉय कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते तर अर्थशास्त्राशी. राज्य सरकार डॅश डॅश राज्य सरकारने उष्णतेची लाट राज्यविशिष्ट आपत्ती म्हणून घोषित केली तर तामिळनाडू सरकारने. इस्रोने कोणत्या शहरात पहिला ॲनालॉग अंतराळ अभियान सुरू केले तर लेह या शहरात. नंतर ए आय तयारी निर्देशांकात भारताचा कितवा क्रमांक आहे तर बहात्तरावा. आणि तीनशेवा प्रश्न आहे T O I double six five one B नावाचा शनी आकारचा बाह्यग्रह कोणत्या देशाने शोधला तर भारत देशाने शोधला. अशा पद्धतीने आपण आधीचे एकशे वीस आणि आज दोनशे एकतीस ते तीनशेपर्यंतचे प्रश्न कंप्लीट केलेले आहेत. मी काय करेल आता उरलेले जे मधले प्रश्न आहेत ते पण मी लवकरच घेऊन येईल. धन्यवाद.